नमस्कार ताईनो, R T O only YouTube चॅनलवरती आल्याबद्दल सर्वांचं स्वागत आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करत असाल तर त्या योजने योजनेसाठी Domacile certificate आणि उत्पन्न दाखला हे कंपल्सरी केले आहे. आता Domacile certificate काढण्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागतात ते सर्व डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचे आहे. ताईंनो ताईंनो तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. बघा, Domacile certificate काढण्यासाठी तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहेत? P A N card, ration card, school leaving certificate L C किंवा तुमचं जन्म दाखला, या दोघांपैकी एक डॉक्युमेंट तुम्हाला त्या ठिकाणी जोडायचं आहे. आधार कार्ड, ग्रामसेवक रहिवासी दाखला आणि हमीपत्र हमीपत्र डिक्लेरेशन फॉर्म तुम्हाला त्या ठिकाणी जोडायचं आहे आणि डोमासाईल अर्ज, एवढे डॉक्युमेंट तुम्हाला Domacile काढण्यासाठी जोडायचे आहे. पुढे उत्पन्न काढण्यासाठी बघा, उत्पन्न दाखला काढण्यासाठी लागणारे कागदपत्रे. आता हे उत्पन्न काढताना स भरपूर महिलांना कन्फ्युजन आहे की स्वतःचं नावाचं उत्पन्न काढायचं किंवा पतीचं नावाचं उत्पन्न काढायचं किंवा वडिलांचं नावाचं उत्पन्न काढायचं आहे. ताईनं, तुम्हाला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी फॉर्म भरायचं असेल तर तुम्हाला तुमच्या पतीच्या नावाने उत्पन्न दाखला काढायचा आहे. ताईंनो ताईंनो बघा, उत्पन्न दाखल्यासाठी लागणारे कागदपत्रे स्वतःचे आधार कार्ड, पतीचे आधार कार्ड, एक पासपोर्ट फोटो, राशन कार्ड आणि उत्पन्न अर्ज, हे एवढे डॉक्युमेंट तुम्हाला त्या ठिकाणी सबमिट करायचं आहे आणि तुमचं उत्पन्न काढायचं आहे. ताईंनो ताईंनो Domacile काढण्यासाठी मी स्पेशल एक व्हिडिओ तयार केलं होतं, ते मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले. Domacile कसं काढायचं, घर घर बसल्यास तुम्ही कसं काढू शकता Domacile, ते सर्व डिटेल त्या व्हिडिओमध्ये, फॉर्म कसं फिलअप करायचं, ए टू झेड प्रोसेस मी दाखवले. आणि उत्पन्न दाखला काढण्यासाठी सुद्धा मी एक व्हिडिओ तयार केले, तो त्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले. तुम्ही डाय डायरेक्ट डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही उत्पन्न दाखला कसे काढता आणि कोणकोणते डॉक्युमेंट लागतात ते ए टू झेड डॉक्युमेंट त्या ठिकाणी त्या व्हिडिओमध्ये दाखवले. ताईनो बघा, ताईनो, Domacile सर्टिफिकेटसाठी मी व्हिडिओ तयार केले, त्याच्यात पण डॉक्युमेंट दिले, ऑब्लिकमध्ये पण डॉक्युमेंट भरपूर दिले. पॅन कार्ड नसेल तर वॉटर बिल असेल, इलेक्ट्रिसिटी बिल असेल किंवा प्रॉपर्टी स्लिप असेल, भरपूर डॉक्युमेंट आहे. त्याच्यापैकी तुम्हाला एक डॉक्युमेंट जोडायचं आहे. एक एक कॉलममध्ये दहा दहा डॉक्युमेंट डॉक्युमेंट दिले. दहा डॉक्युमेंटपैकी तुम्हाला कंपल्सरी तुमच्याकडे एक डॉक्यु डॉक्युमेंट कंपल्सरी असेल. ताईनो, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आणि तुमचे कोणी नातेवाईक असेल, तुमच्या ओळखीचे असेल, त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, त्यांनाही हे इन्फॉर्मेशन त्यांच्यापर्यंत पोचवा. पुन्हा विनंती करतो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.